नमस्कार मंडळी, मी Puja Pawar. स्वागत आहे सर्वांचं आपल्याच युट्यूब चॅनलमध्ये. माझ्या मागे तुम्ही जे आहे रंगीबेरंगी साड्या बघत आहात आणि हे जे मार्केट आहे, मी आलेली आहे सुरतमध्ये आणि सुरतमधील अतिशय फेमस अशा पुना पाटिया मार्केटमध्ये, ज्याला संडे मार्केट असं देखील म्हणतात. या मार्केटची विशेषता म्हणजे कमीत कमी किमतीत अगदी सगळ्या प्रकारचे कपडे सगळ्या वयोगटासाठी तुम्हाला या मार्केटमध्ये मिळतील आणि हे मार्केट केवळ रविवारी आणि गुरुवारी सुरू असतं. तुम्ही जर सुरतला आलात तर नक्कीच पुना पाटिया मार्केटला व्हिजिट करायला विसरू नका.
तीन सौ में दो, तीन सौ में दो, तीन सौ में दो. कॉटन कुर्ती तीन सौ में दो, डेढ़ सौ रुपया, डेढ़ सौ रुपया, सिंगल पीस डेढ़ सौ रुपया. एक से एक ये इंग्लिश कलर देखो मस्त.
तर मंडळी, हे आहे सुरतमधील अतिशय स्वस्त असे पुना पाटिया मार्केट. क्वचितच अशी कुठली वस्तू असेल की जी या मार्केटमध्ये मिळणार नाही. महिलांनी तर या मार्केटमध्ये येतानाच एक मोठाच्या मोठा झोला भरून घेऊन यावा, कारण परत त्यांना तो झोला भरून जाणार आहे. डेली यूज म्हणून वापरण्यासाठी, विशेषतः उन्हाळ्यात वापरण्यासाठी कॉटनच्या कुर्तीज खूप सोयीस्कर पडतात. या ठिकाणी तीनशे रुपयाला दोन कुर्तीज या दादांकडे होत्या. क्वालिटी ही उत्तम, त्यात खूप सारे रंग आणि सुंदर डिझाईन्स तुम्हाला या मार्केटमध्ये बघायला मिळतील. ज्वेलरीच्या बाबतीतही तसंच, बांगड्या, मोतीचे दागिने, कुंदनचे दागिने, बेंटेक्सचे दागिने सर्व अतिशय कमी किमतीत या ठिकाणी तुम्हाला मिळतील. एवढंच नाही तर ऑक्सिडाइज ज्वेलरी, फ्लॉवर ज्वेलरी आणि अतिशय ट्रेंड असणारी कुंदनची माथापट्टीसुद्धा कमीत कमी किमतीमध्ये या मार्केटला तुम्हाला खरेदी करता येणार आहे. कुंदनच्या बांगड्या, बांगड्यांचे सेट, वेल्वेटच्या बांगड्या, प्लेन बांगड्या, डायमंडच्या बांगड्या, दुल्हन सेट, चार कडे, दोन कडे अशा सर्व बांगड्या आपल्याला केवळ शंभर ते तीनशे ते पाचशे रुपयांच्या किमतीमध्ये खरेदी करता येतील. आहे की नाही भन्नाट? आपल्या एका मैत्रिणीला, बहिणीला किंवा कोणत्याही महिलेला गिफ्ट म्हणून देण्यासाठी ह्या बांगड्या एक उत्तम ऑप्शन आहे. आजकाल टिकाऊपेक्षा दिखाऊ फुटवेअरवर महिलांचा जास्त भर आहे. हो, आणि या सुंदर सुंदर दिसणाऱ्या फॅन्सी चपला फक्त शंभर रुपयाला आहेत. घरच्या घरी कलेच्या सुशोभीकरणाच्या वस्तू बनवणाऱ्यांसाठी उपयोगात येणारे वेगवेगळ्या आकाराचे मिरर, वेगवेगळ्या आकाराचे आणि रंगाचे कुंदन तसेच मणी केवळ पाच ते दहा रुपयात या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. साड्यांच्या बाबतीत तर काय सांगायचं, इतक्या चांगल्या क्वालिटीच्या साड्या वर्क केलेल्या इतक्या कमी किमतीत मी पहिल्यांदाच पाहिल्या. पार्टीवेअर साडी, टिपिकल दुल्हन साडी, वेल्वेटची साडी, जॉर्जेट साडी, पैठणी आणि अशा अनेक प्रकारच्या साड्या यांच्याकडे अत्यंत अल्प दरात मिळतात. जास्त क्वांटिटीमध्ये साड्या खरेदी केल्यास छान असा डिस्काउंट सुद्धा मिळतं.
ये देख लो अपने पास साढ़े तीन सौ से स्टार्ट है. ये वाला कम में रहेगा चौदह सौ पचास तक, ठीक है ना. और एक ये न्यू वेराइटी इसमें भी देख लो आप, आठ सौ रुपया. हाँ नहीं, दुल्हन में है ना, नहीं आला है तो बोले पहलो दुल्हन वाला एक एक कलेक्शन है, ये दुल्हन में हैवी में मिलेगा सर. कौन सा? ये पच्चीस सौ रुपये. उसी रेट में एक ये भी है दुल्हन में, ये भी पच्चीस सौ रुपये.
ये देखो, ये है ना साढ़े तेरह सौ में सेट है, लहंगा, ब्लाउज और दुपट्टा, दुपट्टा भी साथ में आएगा. इसमें का भी साढ़े तेरह सौ है, कम से कम साढ़े तेरह सौ. उसमें आपको लेना हो तो थोड़ा रेट कर देंगे. ये देखो, ये ब्लाउज, ये दुपट्टा. फिर हैवी में देखना है ना जैसे, तो ये हैवी में आएगा, थोड़ा रेट भी ज़्यादा होगा. हाँ, सीक्वेंस है, ये अठारह सौ पचास है, ब्लाउज, लहंगा और दुपट्टा. इस इसी टाइप में है. इसमें घेरा दस मीटर आएगा घाघरे का.
ये देखो, फुल फ्लेयर आएगा घाघरे का, इसमें भी दुपट्टा आएगा. फिर मिरर वर्क में चाहिए तो मिरर वर्क में भी मिल जाएगा आपको. हाँ, मिरर चलता है अभी इसके हिसाब से. हाँ, उसमें मिरर वर्क ही चलता है ज्यादातर. ये क्या है, कभी नवरात्रि में भी चल जाता है और रनिंग में भी कभी पहनना हो फंक्शन में कैसे में कभी चल जाता है. हाँ, सेमी स्टिच आएगा ये. फिर इसमें भी दूसरी डिजाइन, चार पांच डिजाइन है अलग अलग. हाँ, कलर भी मिल जाएगा. ये साढ़े चौदह सौ दुपट्टे के साथ, घाघरा ब्लाउज दुपट्टा तीनों आएगा. ये चौदह सौ पचास रेट है. ये देखो. हाँ, हर संडे और हर गुरुवार को यहाँ पर ही रहते हैं.
तर मंडळी, या सर्व घागऱ्यांची आणि वन पीसची क्वालिटी अतिशय उत्तम होती. तुम्ही बार्गेनिंग करून योग्य किमतीमध्ये हे विकत घेऊ शकता. आणि एवढंच नाही तर घरात लागणारे गालीचे, bedsheet, sofa cover, fridge cover, T V cover या सर्व वस्तूंची खरेदी देखील या मार्केटमध्ये केली जाऊ शकते. शाळकरी मुलांच्या बॅग्स, ट्रॅव्हल बॅग्स, घराच्या सुशोभीकरणासाठी लागणारे तोरण हे सर्व काही एकाच मार्केटमध्ये उपलब्ध आहे. एका ठिकाणी महिलांचा मला घोळका दिसला. म्हटलं चला जाऊन बघूया नेमकं आहे तरी काय. आणि काय, ॲज युजल तिथे साड्यांचा ढीग लागलेला होता. कुठलीही साडी साडेतीनशे रुपयामध्ये असा हा सेल होता. त्यात गोटापट्टी वर्क साडी, सुपरनेट साडी, ऑर्गेन्झा साडी, सिल्कची साडी, डेली यूजची साडी अशा अनेक साड्या होत्या. हँडबॅग, पर्सेस, क्लच, डेली यूजचे प्लाझो, पॅन्ट, टी शर्ट असं सर्व काही या मार्केटमध्ये तुम्हाला अतिशय परवडणाऱ्या किमतीमध्ये मिळू शकतं. आता सर्वात महत्त्वाचं, सुरतमध्ये ब्रायडल कलेक्शन तर खूप सुंदर असतं हे आपण ऐकलेलं होतं. आज मी ते बघून सुद्धा घेतलं. हो, या मार्केटमध्ये केवळ पंधराशे रुपये स्टार्टिंगपासून ते पस्तीसशे ते पाच हजारपर्यंत अतिशय सुंदर सुंदर नवरीचे आउटफिट्स तुम्हाला मिळू शकतात. या घागऱ्यांमध्ये अनेक सुंदर सुंदर डिझाईन्स आणि वेगवेगळे रंग तसेच मल्टी कलरचे सुद्धा घागरे अवेलेबल होते. जर तुम्ही ब्राईडसाठी एखादा छान असा घागरा आणि परवडणाऱ्या किमतीत शोधत असाल तर नक्कीच या मार्केटला जाऊन एकदा तरी व्हिजिट करा. एवढंच नाही तर नवरीच्या घागऱ्यांना लावण्यासाठीचे लटकन सुद्धा केवळ पन्नास ते शंभर रुपये जोडीमध्ये या ठिकाणी उपलब्ध आहेत.
तसेच रेडीमेड ब्लाऊजची स्टार्टिंग प्राइस रेंज ही केवळ पन्नास रुपये होती. Can you believe, पन्नास रुपयामध्ये ब्लाऊज. आणि हा जो ढीग बघताय तुम्ही साड्यांचा, यात फक्त पन्नास रुपयांपासून, शंभर रुपयांपासून, एकशे वीस रुपयांपासून तुम्हाला साडी मिळू शकेल. स्वतःसाठी किंवा तर लग्नात आहेर म्हणून देण्यासाठीच्या साड्या तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर Puna Patiya market is the best. आत्ताच्या भाषेत हेअर एक्सटेन्शन, ज्याला शुद्ध मराठी भाषेत गंगावन म्हणतात, ते सुद्धा या ठिकाणी मिळते. बरं, असं नाही की केवळ महिलांचे आणि लहान मुलांचेच कपडे मिळतात, तर पुरुषांसाठी सुद्धा उत्तम असं कलेक्शन मला इथे बघायला मिळालं, ज्यात दोनशे अडीचशे पासून कॉटनचे शर्ट्स असतील, तीनशे चारशे रुपयांपासून जीन्स आणि ट्राउझर असतील, डेली यूजसाठी नाईट पॅन्ट, बरमुडा पॅन्ट आणि टी शर्ट सुद्धा इथे मिळतात. बरं, आता मला एक सांगायचं आहे की पुना पाटिया मार्केट हे सर्वात स्वस्त मार्केट आहे, हे तर मी तुम्हाला दाखवलंच आहे, परंतु स्वस्त आणि चीप गोष्टीसुद्धा इथे असू शकतात. त्यामुळे आपल्याला गोष्टींची आणि वस्तूंची पारख असणं गरजेचं आहे. जर तुम्ही एखादी गोष्ट योग्य ओळखू शकाल तर तुम्ही ती योग्य भावात घेऊ शकता. पुना पाटिया मार्केटनंतर मी निघाले आता सुरतमधील आणखी एका फेमस अशा मार्केटला एक्सप्लोअर करण्यासाठी. ते मार्केट कोणतं आहे, तिथे काय काय मिळतं हे सर्व मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवणारच आहे. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजेच मी केव्हा व्हिडिओ अपलोड केला आहे हे एक्झॅक्ट तुम्हाला कळेल.